बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे पिकाचे प्रचंड नुकसान, शासनाकडे तातडीच्या मदतीची मागणी. निवेदन आमदार हरीश पिंगळे यांना देण्यात आले. तालुका प्रतिनिधी मूर्तिजापूर. बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकरी यंदा अतिवृष्टीच्या मोठ्या संकटात सापडले आहेत. ऑगस्ट व सप्टेंबर 2024 मध्ये झालेल्या अविरत आणि मुसळधार पावसामुळे सोयाबीन, कापूस, तूर, भुईमुग यासह सर्व पिके पाण्याखाली जाऊन पूर्णपणे नष्ट झाली. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान झाले असून अनेक शेतकरी हतबलतेच्या अवस्थेत आहेत. या पार्श्वभूमीवर शेतकरी एल्गार समिती बार्शीटाकळीतर्फे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय आमदार हरीशभाऊ पिंगळे यांच्यामार्फत निवेदन सादर करण्यात आले. निवेदनात शेतकऱ्यांनी नमूद केले आहे की आमच्या शेतजमिनी ओसाड झाल्या आहेत. वर्षभर कुटुंबाचा उदरनिर्वाह करणे कठीण झाले आहे. शासनाने तातडीने मदतीचा हात द्यावा. शेतकऱ्यांनी तहसीलदार बार्शीटाकळी यांच्याकडून तातडीने सर्वेक्षण करून खरी नुकसान भरपाईची देण्याची मागणी केली आहे. या निवेदनावर महादेव सदाशिव गावंडे, किरण ठाकरे, संतोष सोनटके, बाळू गायकवाड, संजय ठाकरे, श्रीकृष्ण जानोरकर, सुरेश वानखडे, गणेश तायडे यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांनी सह्या करून आपली व्यथा मांडली. शेतकऱ्यांचा इशारा आहे की जर शासनाने तातडीने मदत केली नाही तर त्यांना कठोर आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल. निवेदन सादरीकरणाच्या वेळी शहर ठाणेदार अजित जाधव, उपनिरीक्षक आशिष शिंदे, उपनिरीक्षक पवार तसेच शहर विभागाचे पोलीस बंदोबस्तासाठी उपस्थित होते. या निवेदनामुळे पुन्हा एकदा ग्रामीण भागातील शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती अधोरेखित झाली असून आता शासनाकडून होणाऱ्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, प्रतिनिधी श्याम वळसकर, Maharashtra News 1, Murtijapur.
आज रोजी आम्ही आमचे लोकप्रतिनिधी हरीशभाऊ पिंगळे यांच्या घरासमोर बसण्याचा उद्देश आमचा हे आहे की आमच्या अकोला जिल्ह्यातील 7पैकी 6 तालुके ओला दुष्काळ जाहीर केलेला आहे, परंतु आमचा बार्शीटाकळी तालुका वगळलेला आहे. आमची हे आमदार साहेबांना एकच विनंती आहे की सततच्या पावसामुळे आमचे अतोनात शेतीचे नुकसान झालेले आहे. जून जुलैमध्ये शेती खरडून गेली आणि उरलेला तोंडघाशी आलेला माल आमचा या सप्टेंबरच्या 26-27 तारखेने उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. त्यामुळे आम्हाला आमचा शेतकरी राजा, बार्शी तालुक्यातील शेतकरी राजा हा हवालदिल झालेला आहे. यांना न्याय मिळण्यासाठी आणि संपूर्ण कर्जमाफी मिळण्यासाठी आज आम्ही साहेबाच्या घरापुढे उपोषण, आंदोलन, मोर्चा, आम्ही कोण्याच थराला जाण्यास तयार आहे. आम्हाला समाधान मिळेपर्यंत आम्ही इथून उठण्यास तयार नाही.
काय सांगाल तुम्ही आज ज्या प्रकारे साखळी उपोषणाकरता आमदार महोदयांच्या घरी धडकलेले आहात, काय नेमकी मागणी आपली?
सततच्या जून जुलैच्या पावसामुळे आमच्या तालुक्यातनी अतिप्रमाणात पाऊस झाला. त्यामुळे नदी नाल्याच्या पावसामुळे, पुरामुळे आणि भरपूर पाण्यामुळे पिकं भरपूर खरडून गेले आणि आमचा तालुका वगळण्यात आला आणि तालुक्यात एकाही शेतकऱ्याला मदत मिळाली नाही. त्याकरिता आम्ही आमदार साहेबाच्या घरी ठिय्या आंदोलन करण्याचा आज ठरवलेलं आहे. आम्हाला जिथपर्यंत न्याय मिळत नाही, शेतकऱ्याला आमच्या तालुका अतिवृष्टी जाहीर होत नाही, दुष्काळ जाहीर होत नाही तिथपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
काय सांगाल भाऊ, आज ज्या प्रकारे बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकरी यांच्या मागणी घेऊन या ठिकाणी ठिय्या आंदोलन करतायत?
आपल्या सगळ्यालाच माहीत आहे की 2025 हे नैसर्गिक आपदा असं वर्ष आलेलं आहे. संपूर्ण देशात, राज्यात आणि माझ्या मूर्तीवर मतदारसंघातही याच्या कोणी सुटलेलं नाही आहे. आता आपण पश्चिम महाराष्ट्राचे हाल पाहिलेच आहे. पश्चिम महाराष्ट्रावर थोडं जास्त आहे, पण त्या पद्धतीने आमच्या अकोला जिल्ह्यात आणि माझ्या मूर्तीवर मतदारसंघात आणि खास करून बार्शीटाकळी तालुक्यातही मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. पहिले जून महिन्याले जो पाऊस आला धोधो, त्यामध्ये नदी नाल्याच्या पुरामुळे शेती खरडून गेली, पिकाचं नुकसान झालं, काही पीक दबलं. नंतर जुलै महिन्यातही मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला, त्याच्यातही शेतकऱ्याचं नुकसान झालं. कसं तसं ऑगस्ट नंतर सप्टेंबरमध्ये पिकं थोडे चांगले दिसू लागले होते, पण 26 सप्टेंबर आणि 27 सप्टेंबरला संपूर्ण जिल्ह्यात ज्या पद्धतीनं धोधो पाऊस आला, जसं ढगफुटीसारखं पाऊस येते त्या पद्धतीनं माझ्या मतदारसंघात पाऊस आलेला आहे. आणि बार्शीटाकळी तालुक्यात 65 मिलीमीटरपेक्षाही काही ठिकाणी सारकिनी, हातोला अशा तालुक्यात मोठ्या प्रमाणावर माझ्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. यामध्ये पराठी, सोयाबीन आणि तूर याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी तर गुराढोराचं नुकसान झालं आहे, घराचं नुकसान झालं आहे. आणि दोन पूर आल्यामुळे माझ्या मतदारसंघात दोन जण वाहून सुद्धा गेले होते. एक आपल्या कंजऱ्याला गेले होते आणि एक खोडदला गेले आहे, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. तर माझी शासनाला विनंती आहे, कारण शेतकरी हा आस लावून बसलेला आहे. माननीय मुख्यमंत्री साहेब हे शेतकऱ्यांचे कैवारी आहे. मी 26 आणि 27ला माझ्या मतदारसंघात जो पाऊस झाला त्याचं निवेदन मी तहसीलदार साहेबांनाही सांगितलं आहे, मुख्यमंत्री साहेबांनाही पाठवलेलं आहे. आणि तात्काळ माझ्या मूर्तिजापूर मतदारसंघातील बार्शीटाकळी आणि मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीचं जे नुकसान झालं त्यांचे पंचनामे करून येणाऱ्या डिसेंबरमध्ये तात्काळ मदत देण्याच्या संदर्भात मी पाठपुरावा करून राहिलो. माझी शासनाला विनंती आहे, यावेळेस शेतकऱ्यांना आपल्याला आधार द्यायचा आहे, कारण कधी नाही असा अवकाळी पाऊस आणि पहिले सुरुवातीचे जे पाऊस होत होते ना ते झळ्या लागत होत्या, पण आता असं राहिलं नाही. एक 10-20 मिनिटात असा पाऊस पडते की एक महिन्याभराचा पाऊस 20 मिनिटात पडून जाते. ही आजची ग्लोबल वॉर्मिंगमध्ये झालेली परिस्थिती आहे. तर नैसर्गिक आपदा म्हणून 2025 खरं तर हे घोषित करायला पाहिजे, कारण ज्या पद्धतीनं पंजाब, हरियाणा, आणि आपलं राजस्थान, पश्चिम महाराष्ट्र आणि आमचा मतदारसंघही काही त्यातली सुटलेला नाही आहे. म्हणून मी नम्रतेची आग्रहाची विनंती करतो CM साहेबांना आणि प्रशासनालाही विनंती करतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्या शेतकऱ्याचे तातडीने पंचनामे करून त्याचा अहवाल आपण शासन दरबारी पाठवावा, जेणेकरून मला येणाऱ्या डिसेंबरच्या अधिवेशनमध्ये माझ्या बळीराजाच्या ज्या काही समस्या, जे नुकसान झालं आहे त्यांना मदत करायची आहे, त्यासाठी मला प्रयत्न करता येईल. आज बार्शीटाकळी तालुक्यातील शेतकरी हे ठिय्या आंदोलनासाठी माझ्या इथं आले होते. त्यांनी शांतपूर्वक ठिय्या आंदोलन केलं. त्यांच्या व्यथा आणि त्यांच्या झालेल्या नुकसानाचं संपूर्ण कथन त्यांनी माझ्या सामने केलं आहे. आणि मी मतदारसंघात फिरत असल्यामुळे मला त्याची जाणीव आहे आणि मी एक शेतकरी आहे, कारण माझ्याही स्वतःच्या पराठीचं मोठं नुकसान झालेलं आहे. म्हणजे मी ज्यावेळेस शेताच्या इकडे फिरून राहिलो, काय 24 तारखेचा जो पाऊस होता आणि 27चा जो पाऊस होता हा इतक्या जोरानं आणि विशेष करून यावेळी हवा होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर आमच्या मतदारसंघातलं नुकसान झालं आहे. तर आपण पंचनामे करून शासन दरबारी पाठवावे आणि शासनाने याची दखल घ्यावी आणि येणाऱ्या डिसेंबरमध्ये आम्हाला तातडीने मदत करावी. आमचा तालुका हा दुष्काळग्रस्त जाहीर करावा, मतदारसंघ जाहीर करावा, अशी मी शासनाला विनंती करतो.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.